नमस्कार मी ऋषिकेश जोगदंडे सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार सुमारे सव्वीस वर्षापूर्वी पुसद नगरपालिका येथे कनिष्ठ अभियंता म्हणून गिरीश डुबेवार यांची नियुक्ती करण्यात आली होती त्यांनी त्यांच्या कार्यकाळात विविध भ्रष्टाचार काम केले असल्याचे समोर आले आणि त्या संदर्भात विविध तक्रारी सुद्धा दाखल झाल्या होत्या आम्ही जेव्हा या विषयाची माहिती घेत होतो तेव्हा आम्हाला अशीही माहिती मिळाली की जे हे कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार आहे यांची नियुक्तीच ही गैरकायदेशीर आणि शासनाच्या नियमाला डावलून केली असल्याची माहिती आम्हाला मिळाली आणि विशेष म्हणजे या संदर्भात तत्कालीन वेळी विविध तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि त्यावेळी एक आदेश सुद्धा पारित झाला होता की यांचे हे संपूर्ण डॉक्युमेंट तपासून तसा अहवाल हा सादर करावा परंतु अद्याप हवे तो त्या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आणि विशेष म्हणजे आतापर्यंत विविध अशा तक्रारी होऊन सुद्धा विविध भ्रष्टाचार काम समोर येऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटी नायला जवस्था आपण मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठ जनहित याचिका दाखल केलेली आहे आता ही जनित याचिका नागपूर येथील वकील ॲडवोकेट आकिद मिर्झा व येथील वकील जहीर खान यांच्यामार्फत सांभाळण्यात येत आहे लवकरच या विषयासंदर्भात माहिती समोर आणू धन्यवाद मी ॲडव्होकेट जहीर खान पुसद येथे वकील व्यवसाय करतो पुसद येथील कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार यांनी जे आहे ते मेलेल्या व्यक्तीला जिवंत दाखवून त्यांचे नावे पगार काढली आणि याशिवाय त्यांनी अनेक बेकायदेशीर कामे केली शिवाय त्यांची स्वतःची जी नियुक्ती आहे ती शासनाच्या निकषाच्या विरुद्ध जाऊन झालेली आहे या सगळ्या अशा प्रकारचे आरोपासंबंधाने जे आहे ते पुसद येथील ऋषिकेश संतोष जोगदंडे जे आहे माझे असतील त्यांनी एक तक्रार जी आहे ते गिरीश यांच्या यांच्याविरुद्ध संचालक साहेब नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्याकडे चार दहा दोन हजार चोवीसला केली होती आणि त्यामध्ये गिरीश दुबेवार जे कनिष्ठ अभियंता आहेत यांच्या बेकायदेशीर कृत्याबाबत त्यांच्या बेकायदेशीर नियुक्तीबद्दल पुरावे देऊनसुद्धा कोणतीही ठोस तिथली कारवाई झाली नसल्यामुळं शेवटी ऋषिकेश जोगदंडे जे आहे यांनी मी आणि आमचे एक मित्र आहेत आकिब मिर्झा जे उच्च न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतात तर त्यांच्यामार्फत आम्हा उभयंताच्या मार्फत जे आहे हो ते उच्च न्यायालय नागपूर येथे गिरीश टुबेवार विरुद्ध याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका दाखल झालेली आहे आणि त्या याचिकेमध्ये जे आहे जे काही आता पुढं जे निर्णय होईल ते आम्ही आपल्या कळवण्यात येईल त्यासंबंधी मेरा नाम एडवोकेट आकिद मिर्जा है मैं नागपुर हाईकोर्ट में प्रैक्टिस करता हूँ श्री गिरीश डुबेवार जी के अगेंस्ट में जो कि जूनियर इंजीनियर है पूसद नगर परिषद के अंदर में उनके ख़िलाफ़ में काफ़ी सारी शिकायतें थी जिसके खिलाफ़ में सेक्रेटरी अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट को गिरीश तो डुबेवार जी के अगेंस्ट में कोई कार्रवाई नहीं की गई जिसके ख़िलाफ़ में हमने माननीय उच्च न्यायालय नागपुर में एक याचिका दायर की है जिसकी सुनावनी जल्दी ही होने वाली है बाकी माहिती आपको आ, आगे दी जाएगी जैसे जैसे केस में आगे डेवलपमेंट होगा, आपको इन्फॉर्म किया जाएगा